स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज रहा, माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे आवाहन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. सदर मेळावा माजी पालकमंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले, भाजप कार्यकर्त्यांनी संघटनात्मक बळकटीसह मतदारांशी विकास योजनांच्या अनुषंगानं संवाद साधण्यावर भर द्यावा. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका निवडणुकांसाठी सर्वच कार्यकर्ते सज्ज व्हावेत. या मेळाव्यात भाजप नेत्या जयश्रीताई पाटील, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग आणि ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आगामी निवडणुकांच्या तयारीसाठी प्रेरित केले. या मेळाव्याच्या निमित्तानं मिरज विधानसभा क्षेत्रातील विविध मंडळ अध्यक्षांची घोषणा करण्यात आली. चैतन्य भोकरे मिरज शहर पूर्व मंडळ अध्यक्ष, अनिता हरगे मिरज शहर पश्चिम मंडळ अध्यक्ष, अभिजित गौराजे मिरज ग्रामीण दक्षिण मंडळ अध्यक्ष, मयूर नाईकवाडे मिरज ग्रामीण उत्तर मंडळ अध्यक्ष. यावेळी सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांतदादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेशबापू आवटी, संगीता खोत, सरिता कोरबू, ज्योती कांबळे, योगेंद्र थोरात, दिगंबर जाधव यांच्यासह ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी नगरसेवक आणि अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण वातावरणात निवडणुकीच्या तयारीचा जोश आणि पक्ष संघटन मजबूत करण्याचा निर्धार दिसून आला.
जिल्हा परिषद पंचायत आता आमच्या निवडणूक झाल्या, आता तुमच्या निवडणुका ग्रामपंचायत आली, जिल्हा परिषद पंचायत समिती आली, पुढे नगरपालिका आली. जे कार्यकर्ते आमच्या वेळी धडपडले, राजकारणासाठी, विधानसभेला आमदार जे कार्यकर्ते धडपडले गेले, आज त्यांच्या निवडणुका पुढे आलेल्या आहेत. त्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी थोडं तयार राहायचं आहे. आणि मी आज सांगतो की साहेब, आपण ह्या वेळेला निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समित्या सगळ्या आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होईल. हा दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करायचा आहे. तिकीट कुणाला मिळेल एवढ्या सीट असतात, 1, 2, 4 सीट असतात. आपल्या तालुक्यात जिल्हा परिषद 7 सीट आहेत, 7 दुनी 14 पंचायत समिती सीट आहेत. म्हणजे एवढ्या काही हजार हजार सीट नाही. त्या माध्यमातून ज्याला पक्ष तिकीट देईल त्याच्या मागे भूमिका ठळकपणे बजावायची आहे. आपल्या पक्षाचा कॅन्डिडेट आहे, कारण प्रथम राष्ट्र नंतर आहे की नाही, राष्ट्रानंतर परत पक्ष आणि पक्षानंतर आपला तो. त्यामुळे राष्ट्राचं हित आणि पक्षाचं हित जोपासणं हे आपलं काम आहे. त्या दृष्टिकोनातून जो उमेदवार आपल्याला मिळेल त्या उमेदवाराला सातत्यानं कुठेही राजकारणाला आवाज दिसलं पाहिजे, कुठे झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना निवडून द्यायचं आहे. विकासाची गंगा.
पाहिजे तेवढा विकास गावातून झालेला आहे. थोडा बहुत विकास राहिला असेल तो मी हे गाव मतदारसंघात त्यामुळे थोडं बहुत राहिलेलं आहे, ते पण आणा. पण बाजार जे रस्ते राहिलेले आहेत, समाज मंदिर, सभामंडप सगळ्यांना पाठवलेलं आहे. आणखी काय विकास असेल त्यासाठी आपण थोडं आपल्याला बघतोय. आणि त्या फंडामधून आपण निश्चितच गावचा विकास परत एकदा आपण चालू करणार आहोत. निश्चितच त्या माध्यमातून आपण सर्वांनी सहकार्य ठेवायचं आहे. असंच एवढ्या मोठ्या संख्येनं आपण शॉर्ट नोटीसमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल धन्यवाद. एक.